राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि लोकसभा अध्यक्षांच्या उपस्थितीत आज विशेष कार्यक्रम. संविधानाच्या नऊ भाषांमधल्या प्रतींचं प्रकाशन. जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचं प्रतिनिधित्व करणारी भारताची संसद संविधानकर्त्यांनी घालून दिलेल्या उच्च आदर्शांचं पालन सातत्यानं करत आली आहे. राष्ट्रपती. संविधान दिनानिमित्त पंतप्रधानांनी देशवासियांना लिहिलं पत्र. स्वप्न बघण्याची आणि ती साकारण्याची शक्ती संविधानानेच असंख्य नागरिकांना दिली असल्याचं करून दिलं स्मरण. विमान वाहतूक क्षेत्रात देशाला आत्मनिर्भर करण्यासाठी आज पंतप्रधानांनी केलं हैदराबादमध्ये सफरान एअरक्राफ्ट इंजिनच्या भारतातल्या सुविधा केंद्राचं उद्घाटन. मुंबईत दोन हजार आठ साली झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याला आज सतरा वर्ष पूर्ण. हुतात्म्यांना ठिकठिकाणी मानवंदना आणि श्रद्धांजली. I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर. सात फेब्रुवारी ते आठ मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत रंगणार स्पर्धा. रोहित शर्मा स्पर्धेचा सदिच्छादूत. आणि गुवाहाटी इथं झालेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत भारताचा दक्षिण आफ्रिकेकडून दारुण पराभव, मालिकाही गमावली. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. आज संविधान दिवस. भारतातल्या सशक्त आणि जिवंत लोकशाहीचं प्रतीक असणाऱ्या संविधानाचा स्वीकार सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी करण्यात आला. दोन हजार पंधरापासून हा दिवस संविधान दिन म्हणून पाळायला सुरुवात झाली. यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम होत आहेत. हमारा संविधान हमारा स्वाभिमान अशी यावर्षीच्या संविधान दिनाची मध्यवर्ती संकल्पना आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला तसंच संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य या कार्यक्रमात सहभागी झाले. राज्यसभेचे उपसभापती हरिवंश, संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू, राज्यसभेचे सभागृह नेते जे पी नड्डा, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नेतृत्वात संविधानाच्या उद्देशिकेचं यावेळी वाचन करण्यात आलं. तसंच मराठी आणि नेपाळी सहित नऊ विविध भाषांमधल्या संविधानाच्या प्रतींचं आणि भारताच्या संविधानातील कला आणि सुलेखनविषयक एका विशेष स्मरणिकेचं प्रकाशनही करण्यात आलं.
जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचं प्रतिनिधित्व करणारी भारताची संसद आपल्या संविधानकर्त्यांनी घालून दिलेल्या न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या उच्च आदर्शांचं पालन सातत्यानं करत आली आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. त्या आज नवी दिल्लीत संविधान दिनाच्या प्रमुख कार्यक्रमात बोलत होत्या. गेल्या दशकभरात भारतानं जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याकडे वाटचाल केली असून संविधानकर्त्यांच्या दूरदृष्टीचं आणि आकांक्षांचं प्रतिबिंब या प्रगतीत दिसत आहे, असंही त्या म्हणाल्या.
आदर्शों में अभिव्यक्त होती है और आदर्श है सामाजिक, आर्थिक एवं राजनैतिक न्याय, स्वतंत्रता, समता और बंधुता। मुझे ये देखकर हर्ष होता है कि इन सभी आयामों पर संसद सदस्यों ने संविधान निर्माताओं की परिकल्पनाओं को यथार्थ स्वरूप प्रदान किया है। हमारी संसदीय प्रणाली की सफलता के ठोस प्रमाण के रूप में आज भारत विश्व की तीसरी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनने की ओर तेज गति से अग्रसर।
मसुदा समितीचे अध्यक्ष या नात्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या रचनेत मोलाचं योगदान दिल्याचं स्मरण करत राष्ट्रपतींनी संविधान समितीच्या सर्व सदस्यांप्रती आदराची भावना व्यक्त केली. उपराष्ट्रपती तथा राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष सी पी राधाकृष्णन यांनीही यावेळी आपले विचार मांडले. कोट्यावधी भारतीयांच्या आशा आकांक्षांच्या पूर्तीसाठी संविधान समितीनं केलेल्या निस्वार्थ देशसेवेमुळे आज भारत सर्वात मोठी लोकशाही म्हणून नावारूपाला आला आहे, असं ते म्हणाले. अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या संविधान समितीतल्या प्रमाणात झालेल्या मतदानाने आपल्या लोकशाहीवरचा अढळ विश्वास जगाला दाखवून दिला, असं ते म्हणाले. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनीही घटना समितीच्या विद्वान सदस्यांच्या योगदानाबद्दल गौरवोद्गार काढले. त्यांच्या अथक प्रयत्नांनी भव्यदिव्य संविधानाची निर्मिती झाली आणि प्रत्येक भारतीयाच्या सन्मान, समता, स्वातंत्र्याची काळजी घेतली गेली. आपल्या संविधानाच्या मार्गदर्शनातूनच आपण सुप्रशासन आणि सामाजिक आर्थिक विकासाच्या वाटेवरचा प्रवास करू शकलो आहोत, असं बिर्ला यावेळी म्हणाले.
के कालखंड में हमने नीतियों और कानून बनाए और सामाजिक न्याय और समावेशी विकास के लक्ष्य प्राप्त किए. हमने अपने संविधान के मार्गदर्शन में हमने सुशासन और सामाजिक आर्थिक विकास की एक परिवर्तनकारी यात्रा तय की है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संविधान दिनानिमित्त समाजमाध्यमांवर संदेश प्रसारित करून घटनाकारांना आदरांजली अर्पण केली आहे. संविधानाच्या या रचनाकर्त्यांच्या दूरदृष्टीमुळे आजही आपल्याला विकसित भारताच्या निर्मितीसाठी प्रेरणा मिळते. व्यक्तीचा सन्मान, समता आणि स्वातंत्र्य यांना आपल्या संविधानात सर्वोच्च महत्त्व देण्यात आलेलं आहे. आपल्याला अधिकार देऊन संविधान जसं सक्षम करतं तसंच कर्तव्याची जाणीवही करून देतं असं सांगत आपण त्याची परिपूर्ती केली पाहिजे, कारण ही कर्तव्य म्हणजे सामर्थ्यशाली लोकशाहीचा पाया आहेत असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. आपल्या कृतीतून संविधानाच्या मूल्यांना बळकटी देण्याच्या वचनबद्धतेचा आपण पुनरुच्चार करूया असं आवाहन पंतप्रधानांनी देशवासियांना केलं आहे. संविधान दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना पत्र लिहून आपल्या राज्यघटनेची महती वर्णन केली आहे. पंतप्रधानांनी समाजमाध्यमावर पोस्ट करून या पत्राबद्दल माहिती दिली आहे. स्वप्न बघण्याची आणि ती साकारण्याची शक्ती संविधानानं असंख्य नागरिकांना दिली असल्याची जाणीव त्यांनी या पत्रात करून दिली आहे. भारताला विकसित राष्ट्र म्हणून नावारूपाला आणण्यासाठी आपल्या जीवनात मूलभूत कर्तव्यांना सर्वोच्च प्राधान्य द्यावं, कारण कर्तव्यांची परिपूर्ती हा सामाजिक आणि आर्थिक प्रगतीचा आधार आहे असंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. नागरिकांनी आपला मताधिकार वापरून लोकशाही अधिकार अधिक बळकट करावा असं आवाहन त्यांनी या पत्रात केलं आहे. दोनच दशकात देशाच्या स्वातंत्र्याची शतकपूर्ती होईल आणि पाठोपाठ संविधानाच्या स्वीकृतीचीही शतकपूर्ती होईल. आपले आजचे निर्णय आणि धोरणं आपल्या आगामी पिढ्यांच्या जीवनाला आणि देशाच्या प्रगतीला आद आकार देतील असं त्यांनी म्हटलंय. आजपासून भारताचं विमान वाहतूक क्षेत्र नवी भरारी घेण्यासाठी सज्ज झालं असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दूरदृश्य प्रणालीद्वारे हैदराबादमध्ये सफरान एअरक्राफ्ट इंजिनच्या भारतातल्या सुविधा केंद्राचं उद्घाटन केलं. त्यावेळी ते बोलत होते. सफरानची नवीन सुविधा भारताला जागतिक एम आर ओ हब म्हणून ओळख निर्माण करायला मदत करेल. या एम आर ओ सुविधेमुळे उच्च तंत्रज्ञान एरोस्पेस क्षेत्रात युवकांसाठी नवीन संधी निर्माण होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
साथियों, साफरान की ग्लोबल ट्रेनिंग, नॉलेज ट्रांसफर और भारत के इंस्टीट्यूशंस के साथ साझेदारी, इससे देश में एक ऐसी वर्कफोर्स तैयार होगी जो आने वाले वर्षों में पूरे एमआरओ इकोसिस्टम को नई गति, नई दिशा देगी। इस फैसिलिटी से देश के दक्षिण भारत के नौजवानों के लिए रोजगार के अनेक अवसर बढ़ेंगे। और हम सिर्फ एविएशन एमआरओ तक सीमित नहीं रहना चाहते, हम शिपिंग से जुड़े एमआरओ इकोसिस्टम पर भी बहुत बड़े स्केल पर काम कर रहे हैं।
गेल्या काही वर्षात भारताचं विमान वाहतूक क्षेत्र वेगानं प्रगती करत आहे. आज भारत जगातील सर्वात वेगानं वाढणाऱ्या देशांतर्गत विमान वाहतूक क्षेत्रांपैकी एक आहे. भारतीय विमान वाहतूक क्षेत्र हे जगातील तिसऱ्या क्रमांकाचं क्षेत्र बनलं आहे, असं पंतप्रधानांनी नमूद केलं. आता भारत फक्त मोठी स्वप्न बघत नाही, तर मोठे निर्णय घेऊन त्यातून यशही संपादन करतोय, असं पंतप्रधान म्हणाले. हैदराबाद इथल्या विशेष आर्थिक क्षेत्रात पंचेचाळीस हजार चौरस मीटर क्षेत्रावर पसरलेलं हे अत्याधुनिक सुविधा केंद्र जवळपास तेराशे कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलं आहे. या केंद्रामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती झाली आहे. दरवर्षी तीनशे लीप इंजिनांच्या सर्व्हिसिंगसाठी या केंद्राची रचना करण्यात आली आहे. जागतिक गुणवत्तेला साजेशा पद्धतीनं इंजिना इंजिनांची देखभाल दुरुस्ती सेवा देता येण्यासाठी अद्ययावत प्रक्रिया उपकरणं या केंद्रात बसवण्यात आली आहेत. हे केंद्र वर्ष दोन हजार पस्तीसमध्ये पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित होणार आहे. मुंबईत दोन हजार आठ साली झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याला आज सतरा वर्ष पूर्ण झाली. सतरा वर्षांपूर्वी भारतानं आपल्या इतिहासातील सर्वात मोठ्या दहशतवादी हल्ल्याचा सामना केला होता. लष्कर ए तैयबाच्या दहा दहशतवाद्यांनी जवळपास साठ तास मुंबईला वेठीला धरून गोळ्यांचा वर्षाव केला. पोलीस आणि एन एस जी म्हणजेच राष्ट्रीय सुरक्षा दलासह विविध सुरक्षा दलांनी समन्वयाने काम करत हल्लेखोरांना टिपण्यात यश मिळवलं. या हल्ल्यात हेमंत करकरे, अशोक कामटे, विजय काळसकर विजय साळसकर या पोलीस अधिकाऱ्यांसह अनेक पोलीस जवानांना वीरगती प्राप्त झाली. सुरक्षा दलांचे जवान आणि विदेशी नागरिकांसह एकशे सहासष्ट निष्पाप लोकांचा बळी गेला. पोलीस सहाय्यक उपनिरीक्षक तुकाराम ओंबळे यांनी दाखवलेल्या अतुलनीय ध्येयामुळे जिवंत पकडला गेलेला एकमेव दहशतवादी अजमल कसाब याच्याविरुद्ध खटला चालवून नंतर त्याला फाशी देण्यात आली. राष्ट्रपती मुर्मू, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी शहीद जवानांना आदरांजली वाहिली आहे. प्रत्येक नागरिकानं दहशतवादाविरुद्ध लढण्याची आपली बांधिलकी दृढ करावी आणि अधिक सक्षम आणि समृद्ध भारत घडवण्याचा निर्धार करण्याचं आवाहन राष्ट्रपतींनी केलं आहे. दहशतवाद हा कोणा एका देशासाठीच नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी एक काळीमा आहे. दहशतवादाविरुद्ध सरकारचं शून्य सहिष्णुता धोरण हे संपूर्ण जगानं स्वीकारलं असल्याचं अमित शहा यांनी म्हटलं आहे. दहशतवादाचा सामना करताना सैनिकांनी दिलेलं बलिदान दहशतवादाच्या प्रत्येक स्वरूपाविरुद्धच्या लढ्याला अधिक बळकट करेल, असं राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. मुंबईवरील सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या हुतात्मा पोलीस अधिकारी आणि जवानांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या आवारातील पोलीस हुतात्मा स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासह मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांनीही यावेळी शहीद जवानांना पुष्पचक्र अर्पण करत आदरांजली वाहिली.
त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी शहीद जवानांच्या कुटुंबियांची भेट घेतली. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेतर्फे मुंबईत शहीद जवानांना आदरांजली वाहण्यात आली. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
प्लेटफॉर्म नंबर दो से चलने वाली सुपरफास्ट एक्सप्रेस के यात्रियों से निवेदन है कि वो
I'm here.
ताई, तुला नाही, ह्याला मोबाईल चार्ज करायचा होता.
प्लेटफॉर्म नंबर तीन पर।
तुझं डोकं चार्ज कर.
असा पब्लिक पोर्टने फोन चार्ज केला तर पर्सनल डेटा होईल पब्लिक.
पाहिलंस?
बाबा थांबा, मी पे करतो. No signal.
आता काय करशील?
फ्री वायफाय आहे ना.
बुद्धू, सुधर जरा.
पेमेंटसाठी नो ओपन वायफाय.
म्हणजे फ्रॉडला करा bye Bye.
Bye bye. R B I सांगते.
करा योग्य सुरुवात, बना फायनान्शियली स्मार्ट.
संविधान दिनानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सकाळी मंत्रालयाजवळील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं.
संविधान दिनानिमित्त राज्यात देखील विविध कार्यक्रम होणार आहेत. नागपूरमध्ये विविध ठिकाणी संविधान दिनानिमित्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या प्रांगणात संविधान पदयात्रा दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या दिंडीत विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तर नागपुरातील संविधान चौक इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला भाजपाचे शहर अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांच्यासह सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. संविधान फाउंडेशन आणि doctor Babasaheb Ambedkar health organisation यांच्या वतीनं वॉक फॉर संविधानचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यात ठिकठिकाणी संविधानाच्या उद्देशिकेचं प्रकट वाचन करण्यात येत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या वरोरा इथं संविधान दिनानिमित्त परमानंद तिराणिक यांनी एक अनोखी मोहीम हाती घेतली आहे. त्यांनी तब्बल पंच्याहत्तर हजार पोस्टकार्डांवर भारतीय संविधानाची उद्देशिका स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून देशभरातील लोकांना पाठवली आहे. मोबाईलच्या युगात हरवलेली पत्रलेखन परंपरा जिवंत ठेवत तिराणिक यांनी हा संदेश दिल्लीपासून गल्लीपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार केला. विशेषतः ग्रामीण भागात ही पोस्टकार्ड मोठ्या प्रमाणावर वितरित करण्यात आली. आनंदवन वरोरा इथं अंधविद्यार्थ्यांचे आचार्य असलेल्या तिराणिक यांनी राष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्री, खासदार, आमदार, अधिकारी आणि सर्वसामान्य नागरिकांनाही ही पोस्टकार्ड पाठवली. पोस्टकार्ड आणि साहित्याचा मोठा खर्च त्यांनी स्वतः केला. विविध टपाल कार्यालयातून कार्ड घेत त्यांनी मोहीम गतिमान केली. आज संविधानाची उद्देशिका पोस्टकार्डातून देशभर पोहोचत असून प्रत्येक पत्रातून लोकशाहीचा ठसा उमटताना दिसतो. रशियाच्या नेतृत्वातल्या युरेशियन आर्थिक महासंघाशी मुक्त व्यापार करण्यासाठी औपचारिक वाटाघाटींची सुरुवात भारत आज करणार आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी ही माहिती दिली आहे. या महासंघात रशिया, आर्मेनिया, बेलारूस, कझाकस्तान आणि किर्गिस्तान या देशांचा समावेश आहे. भारतातल्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना तसंच शेतकरी आणि मच्छीमारांना नवीन बाजारपेठा मिळवून देण्यासाठी अठरा महिन्यांचा आराखडा तयार करण्याचा उल्लेख ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये ठरलेल्या या कराराच्या संदर्भ अटींमध्ये करण्यात आला होता. अमेरिकेनं वाढीव शुल्क लादल्याचा भारताच्या निर्यातीवर परिणाम होऊ नये यासाठी निर्यातीत वैविध्य आणण्याची आवश्यकता बघता हा करार महत्त्वाचा ठरणार आहे. युरेशियन महासंघाखेरीज दक्षिण आफ्रिकी सीमाशुल्क महासंघाशीही अशा प्रकारचा व्यापार करार करण्याची शक्यता भारत पडताळून बघत आहे, अशी माहिती गोयल यांनी दिली आहे. शिवाय मर्कोसूर म्हणजेच दक्षिण अमेरिकेतल्या देशांच्या व्यापार गटाशी करार करण्याच्या चर्चा दुसऱ्या टप्प्यात पोहोचल्या आहेत.
अरुणाचल प्रदेश हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि राहील आणि चीननं कितीही नाकारलं तरी या निर्विवाद सत्यात काहीही बदल होणार नाही असं आपल्या देशानं पुन्हा एकदा ठामपणे सांगितलं आहे. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या विधानांवर प्रतिक्रिया देताना भारताचे परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी हे प्रतिपादन केलं. अरुणाचल प्रदेशमधल्या एका भारतीय नागरिकाला चीनने केलेल्या अटकेबाबत भारतानं जोरदार आक्षेप घेतला आहे असंही जयस्वाल म्हणाले. शांघाय विमानतळावरून जपानला जाणाऱ्या भारतीय नागरिक स्त्रीला स्थानबद्ध करण्याच्या चीनच्या कृतीला भारतानं जोरदार आक्षेप घेत नोंदवला आहे अशी माहिती त्यांनी दिली. चीननं या कारवाईचं कोणतंही योग्य स्पष्टीकरण दिलेलं नाही. भारतानं या प्रकरणात कडक भूमिका घेतली असून चीनकडून उत्तर मागितलं आहे. आज राष्ट्रीय दुग्ध दिवस. हा दिवस श्वेतक्रांतीचे जनक डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. दुग्धोत्पादन, सहकारी सुधारणा आणि महिलांच्या सहभागातून चालणाऱ्या डेअरी उद्योगातील देशाची प्रगती अधोरेखित करणं हा दिवस साजरा करण्यामागील उद्देश आहे. सध्या भारत जागतिक दूध उत्पादनाच्या जवळपास एक चतुर्थांश उत्पादन करतो. या दिवसानिमित्त नवी दिल्लीत मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंग यांच्या हस्ते राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान केला जाणार आहे. यावेळी पशुधन आणि दुग्ध क्षेत्राला बळ देण्यासाठी अनेक महत्त्वाच्या योजना सुरू केल्या जातील. यात ब्रीड मल्टिप्लिकेशन फार्मचं उद्घाटन, भारतातील पशुवैद्यकीय पायाभूत सुविधांसाठी किमान आवश्यकतेचा मार्गदर्शक सूचना आणि धोरण नियोजनासाठी अद्ययावत अद्ययावत माहिती देणाऱ्या बेसिक ॲनिमल हजबंडरी स्टॅटिस्टिक्स दोन हजार पंचवीसचं प्रकाशन समावेश आहे. मुंबई वाढवण द्रुतगती मार्गाला जोडणाऱ्या उत्तन विरार सागरी सेतू टप्पा एक प्रकल्पाला मंजुरी मिळाल्याचा शासन निर्णय काल जारी करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजमाध्यमावर हा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. अठ्ठावन्न हजार सातशे चौपन्न कोटी एकाहत्तर लाख रुपयांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. याची एकूण लांबी पंचावन्न पूर्णांक बारा किलोमीटर आहे. यातला मुख्य समुद्री मार्ग चोवीस पूर्णांक पस्तीस किलोमीटरचा आहे. हा सेतू मुंबईच्या पश्चिम उपनगरांना थेट विरार वसई भागाशी जोडेल, तसंच पुढे प्रस्तावित मुंबई वाढवण द्रुतगती मार्गाला जोडला जाईल. यामुळे वाढवण बंदरापर्यंतचा प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी होणार आहे. शाळा तसंच महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना घरातून शाळेत येताना जाताना एस टी प्रवासात काही अडचण आल्यास त्यांना योग्य ती मदत मिळावी यासाठी एस टी महामंडळाची one eight zero zero two two one two five one या प्र क्रमांकाची हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. एस टी बस वेळेवर न आल्यास, अचानक रद्द झाल्यास विद्यार्थ्यांना मदत मिळण्यास मदत होईल असं सरकार सरनाईक यांनी सांगितलं.
मानव पशु संघर्ष टोकाला जाण्याची अनेक उदाहरणं समोर येत असताना माणसाचं भवितव्य निसर्गाशी जोडलेलं आहे याची जाणीव करून देणारं वन्यजीवांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन मुंबईत जहांगीर कला दालनात भरवण्यात आलं आहे. विशेष म्हणजे ही छायाचित्र डॉक्टर रमाकांत पांडा या एका हृदयशल्य विशारदकांनी टिपली आहेत. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि मुंबई पोलीसचे विशेष आयुक्त देवेन भारती यांच्या हस्ते कला या प्रदर्शनाचं काल या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. संवर्धन आणि वन्यजीव छायाचित्रण यासाठी एका हृदयतज्ञाचं काळीज एवढं मोठं असणं ही गोष्ट अनोखी आहे, अशा शब्दात शेलार यांनी डॉक्टर पांडा यांचं कौतुक केलं. तर मानवजात आणि वसुंधरा दोन्ही टिकवून ठेवण्यासाठी संवर्धनाची मूलभूत गरज व्यक्त करत पांडा यांनी निसर्गाच्या जपणुकीबरोबरच समृद्धी येणं शक्य आहे हे अधोरेखित केलं. Heartbeats, wild life our shared future आणि बर्ड्स ऑफ आमची मुंबई अशा दोन भागांमध्ये वन्यजीवांची आणि मुंबईतल्या पक्ष्यांची छायाचित्र इथे बघता येणार आहेत. हे प्रदर्शन आजपासून दोन डिसेंबरपर्यंत सकाळी अकरा ते संध्याकाळी सात या वेळेत सर्वांसाठी खुलं असेल. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यात तळोजा भाग दोन येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात झाडे लावा झाडे जगवा या वृक्षारोपण उपक्रमाचं आयोजन. झाडांना दत्तक घेऊन त्यांची निगा राखण्यात येणार. वाशिम जिल्ह्यातील आनंदी रूम या मासिक पाळी स्वच्छता व्यवस्थापनासंदर्भातील प्रकल्पाला मिळाला राष्ट्रीय स्तरावरील best innovation and solution leadership in M H M award सन्मान. यवतमाळमध्ये रंगली जवाहरलाल दर्डा स्मृती काटा कुस्त्यांची दंगल. डफ तुतारीच्या निनादात देशभरातील मल्लांनी ठोकले शड्डू. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई येथे एक्केचाळीसाव्या तीन दिवसीय यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहाचं प्रसिद्ध साहित्यिक श्रीकांत देशमुख यांच्या उपस्थितीत शानदार उद्घाटन. आणि अहिल्यानगरातील तपोवन रोड परिसरातील कराळे माळ्यात आढळले बिबट्याचे बिबट्याचे तीन बछडे. बिबट्याची मादी पकडण्यासाठी परिसरात लावण्यात आला पिंजरा. वळूया पुढील बातम्यांकडे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ठिकठिकाणी प्रचाराला रंगत चढत आहे. भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी कोल्हापूर जिल्ह्यात हुपरी इथं महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी काल सभा घेतली. लहान आणि गरजू शेतकऱ्यांसाठी लवकरच कर्जमाफी करण्यात येईल असे सूतोवाच बावनकुळे यांनी यावेळी केलं. महसूल मंत्री या नात्यानं हुपरीच्या विकासासाठी लागेल तितका निधी देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं.
गोव्यात पणजी इथं सुरू असलेल्या छप्पन्नाव्या इफ्फी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात काल नवोदितांपासून दिग्गजांचा सहभाग असलेले विविध चित्रपट दाखवण्यात आले. आज महोत्सवात भारतीय चित्रपट विभागात गोंधळ, व्हाईट स्नो, पत्रलेखा आणि अन्य चित्रपट दाखवले जातील. अनेक ऐतिहासिक चित्रपटांसाठी काम केलेल्या वेशभूषाकार एका लखानी यांची कार्यशाळा हे देखील आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असेल. पालघर जिल्ह्यातल्या वसई पश्चिम भागात असलेल्या वसई विरार महानगरपालिकेच्या पाण्याच्या टाकीवर पाणी शुद्धीकरणासाठी वापरल्या जाणाऱ्या क्लोरीन सिलेंडरमधून काल अचानक गॅस गळती झाल्यानं अपघात घडला. या रासायनिक वायूचा गंभीर परिणाम जवळपासच्या अनेक नागरिकांवर आणि मनपा कर्मचाऱ्यांवर झाला. या घटनेत रासायनिक वायूची बाधा होऊन एका नागरिकाचा मृत्यू झाला आहे, तर अकरा नागरिक आणि सहा मनपा कर्मचाऱ्यांनाही बाधा झाली असून त्यांच्यावर वसईतील विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेट नियामक मंडळानं पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस स्पर्धेचं वेळापत्रक काल जाहीर केलं. I C सीचे अध्यक्ष जय शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईत हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलं. भारत आणि श्रीलंका संयुक्तपणे या स्पर्धेचं यजमानपद भूषवणार आहेत. सात फेब्रुवारी ते आठ मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत ही स्पर्धा रंगणार आहे. स्पर्धेतील पहिला सामना सात फेब्रुवारीला खेळवला जाणार आहे. भारतात पाच तर श्रीलंकेत तीन ठिकाणी सामने होणार आहेत. स्पर्धेचा सदिच्छा दूत म्हणून रोहित शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रोहित शर्मांच्याच नेतृत्वात भारतानं दोन हजार चोवीसमध्ये टी ट्वेंटी विश्वचषकाचा खिताब जिंकला होता. स्पर्धेत पंधरा फेब्रुवारीला कोलंबो इथं भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना होणार असून चार आणि पाच मार्चला उपांत्य फेरीचे सामने होतील, तर स्पर्धेचा अंतिम सामना आठ मार्चला अहमदाबाद इथं खेळवला जाईल. गुवाहाटी इथं झालेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारतावर चारशे आठ धावांनी दणदणीत विजय मिळवला. याचसोबत दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेत भारताला दक्षिण आफ्रिकेनं व्हाईट वॉश देत मालिका दोन शून्यनं आपल्या नावावर घेतली. या विजयासह दक्षिण आफ्रिकेनं पंचवीस वर्षांनंतर भारतात कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केला आहे. दक्षिण आफ्रिकेनं दिलेलं पाचशे एकोणपन्नास धावांचं डोंगरा एवढं आव्हान पूर्ण करताना भारतीय संघानं निराशाजनक कामगिरी केली आणि दुसऱ्या डावात केवळ एकशे चाळीस धावांवर गारद झाला. धावांच्या फरकातील हा भारताच्या कसोटी इतिहासातील सर्वात मोठा पराभव आहे. सामन्यात उत्कृष्ट अष्टपैलू कामगिरी करणाऱ्या मार्को यान्सेनला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं, तर संपूर्ण मालिकेत भेदक गोलंदाजी केलेल्या सायमन हार्मेरला मालिकावीराचा पुरस्कार मिळाला. कसोटी मालिकेत भारताचा हा सलग दुसऱ्या वर्षी मायदेशात झालेला पराभव आहे. गेल्या साठ वर्षांहून अधिक काळात भारतानं घरच्या मैदानावर सलग सात कसोटी सामन्यांपैकी पाच कसोटी गमावण्याची ही पहिलीच वेळ आहे. हवामान. राज्यातल्या थंडीचा जोर काहीसा कमी झाला आहे. येत्या तीन चार दिवसात राज्याच्या कमाल आणि किमान तापमानात कुठलाही मोठा बदल होणार नसून राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. संविधान दिनानिमित्त नवी दिल्लीत संविधान भवनात राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि लोकसभा अध्यक्षांच्या उपस्थितीत आज विशेष कार्यक्रम. संविधानाच्या नऊ भाषांमधल्या प्रतींचं प्रकाशन. जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचं प्रतिनिधित्व करणारी भारताची संसद संविधानकर्त्यांनी घालून दिलेल्या उच्च आदर्शांचं पालन सातत्यानं करत आली आहे, राष्ट्रपती. संविधान दिनानिमित्त पंतप्रधानांनी देशवासियांना लिहिलं पत्र. स्वप्न बघण्याची आणि ती साकारण्याची शक्ती संविधानानेच असंख्य नागरिकांना दिली असल्याचं करून दिलं स्मरण. विमान वाहतूक क्षेत्रात देशाला आत्मनिर्भर करण्यासाठी आज पंतप्रधानांनी केलं हैदराबादमध्ये सफरान एअरक्राफ्ट इंजिनच्या भारतातल्या सुविधा केंद्राचं उद्घाटन. मुंबईत दोन हजार आठ साली झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याला सतरा वर्ष पूर्ण. हुतात्म्यांना ठिकठिकाणी मानवंदना आणि श्रद्धांजली. I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर. सात फेब्रुवारी ते आठ मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत रंगणार स्पर्धा. रोहित शर्मा स्पर्धेचा सदिच्छादूत. आणि गुवाहाटी इथं झालेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत भारताचा दक्षिण आफ्रिकेकडून दारुण पराभव, मालिकाही गमावली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.